राज्यसभेच्या खासदारांची यादी वाचा आणि राज्यसभेच्या खासदारांच्या यादीत तुम्ही अपर हाऊसचे सदस्य आहात नाईकवाडी साहेब, तिथं दिल्लीतला अपर हाऊसचा जो संख्या आहे त्यात एक तृतीयांश लोक कधी ना कधी आपल्या आयुष्यात पत्रकार म्हणून होते. आश्चर्य आहे. म्हणजे राज्यसभेचे मग मी सर्च केला की आतापर्यंत झालेले राज्यसभेचे खासदार आणि आतापर्यंत झालेले राज्यसभेच्या खासदारांच्या सुद्धा तुम्ही बघितलं तर हा ट्रेंड काय आहे? 25 ते 40% दर राज्यसभेच्या 2-2 वर्षात बदलणाऱ्या काळात 25 ते 40% लोक ही कधी ना कधी आपल्या आयुष्यात पत्रकार म्हणून काम केलेली आहे. म्हणजे कुठलाही अनऑफिशियल ऑफिशियल पगारावर पण ते काम केलेले आहे. आपल्या नावापुढे पत्रकार हा शब्द वापरलेला आहे. आणि तरी सुद्धा अजूनही पत्रकार याचं डेफिनेशन कुठल्याच ऍक्ट मध्ये क्लिअर नाही. मी रिसर्च करत होतो की जर्नलिस्टना प्रोटेक्शन आपण दिलं पाहिजे, की जे स्वातंत्र्य आहे ते म्हणायला झालं पण त्याच्यावर हल्ले होतात, त्यांना त्रास दिला जातो, त्याच्यावर त्यांना आपण काय संरक्षण देऊ शकतो याबद्दल मी एक विधेयक आणण्याचा निर्णय घेतला. आणि तो विधेयक ड्राफ्ट करत असताना काय आम्ही रिसर्च करतो आणि रिसर्च करताना ते झालं की एवढे पत्रकार, मी फक्त राज्यसभेत सांगेल, लोकसभेत सुद्धा निश्चितच खूप लोकांनी पत्रकारितेचं काम केलं असेल, पण ह्या ठिकाणी अजून क्लॅरिटी नाही आणि बदलता येऊ म्हणजे आता 200 वर्षापूर्वी दर्पण 193 200 वर्षापूर्वी दर्पण आणि आज खूप काही बदल झालेत का समस्यांमध्ये? 200 वर्षानंतर त्याच समस्या अजूनही पत्रकारितेत शिल्लक आहेत, हे कुठेतरी आपण राजकर्ते म्हणून कमी पडतो यातनं आपण निश्चित दिसून येते. अजूनही त्यावेळी सुद्धा एखादी बातमी लिहित असताना असुरक्षित वाटायचं, 200 वर्षानंतर सुद्धा एखादी बातमी घेत असताना अजूनही असुरक्षित वाटायचं काय कारण? आणि म्हणून ह्या प्रत्येक कार्यक्रमात आपण बोलतो, पण आता मी एक पदाधिकारी झालोय म्हणून निश्चितच ह्या माझ्या कार्यकाळात सांगलीच्या पत्रकारितेसाठी तर आपण काहीतरी केलं पाहिजे. मागच्या आपण केलो, पालकमंत्र्यांना आपण मागणी केली की निदान आम्हाला घरं बांधून द्या, चांगल्या घराचं एक नवीन स्कीम काढा. तोपर्यंत आता पालकमंत्रीपद गेलं, मंत्रीपद गेलं, आता सत्ता परत आली तर आपल्याला मंत्रीपदच दिलं नाही. पत्रकारांना आवडते पालकमंत्रीपद, एक जिल्ह्याचं मंत्रीपद कुठे असते तर त्यांच्या मागे लागता येते, त्यांच्यावर काय देता येते, त्यांच्याकडनं कधी घेता येते. आता नसल्यामुळे थोडा त्रास आहे. आता काय आपण सगळ्यांनी, तुम्ही आमदार म्हणून, आम्ही खासदार म्हणून, या सांगलीच्या पत्रकारांसाठी एखाद्या काहीतरी नवीन करायचा प्रयत्न आपण ह्या दिनानिमित्त आपण त्यांना आश्वासन देऊ. एखादं कॉलनी असेल, काही सवलतीच्या घरात घरं असतील, काही इतर सुविधा असतील, हा आमच्या राजकर्त्यांकडनं काहीतरी करून घ्यावं. मी जर्नलिस्ट प्रोटेक्शन ऍक्ट आणण्याचा प्रयत्न येणाऱ्या मी आता दाखल केलेला आहे. येणाऱ्या लोकसभेत माझा प्रयत्न असणार आहे की त्याच्यावर चर्चा घडावी, त्यात आणि तुमच्या काय सूचना असतील त्याही आपण आणूया, की जेणेकरून तुम्ही जे लढताय, सामान्य लोकांसाठी लढता, मुद्दे पुढे आणायचा प्रयत्न करता, ते लढत असताना तुम्हाला स्वतःच आणि तुमच्या कुटुंबाचं संरक्षण हे सर्वात महत्वाचं वाटावं आणि ते संरक्षित, तुम्ही संरक्षित राहावं हे राजकर्ते म्हणून आम्ही पाहावं, ही या ठिकाणी मी तुम्हाला मुद्दा मांडतो. खूप काय आज अण्णा कोरेंना श्रद्धांजली म्हणून कवी बोलायचं ठरवलेलं आहे, तरी सुद्धा ह्या दिनाच्या तुम्हाला पुन्हा एकदा मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.